मी दरवर्षी येत असते पंढरपूरला. आई रुक्मिणीच्या पालखीसोबत खरं आम्ही असतो आणि गुरुपौर्णिमेला आम्ही आई रुक्मिणीच्या पालखीसोबत आम्ही मंदिरात जात असतो आईच्या पादुका घेऊन आणि दर्शनाला येतच असतो. कित्येक वर्ष झाले आज आम्ही इथे येतो. यावर्षी जरा उशीर झाला, सगळी गर्दी खूप जास्त होती आणि माझ्यासोबत येणारे पण लोक भरपूर वाढले होते. म्हटलं वारकऱ्यांना त्रास नको, आपण देवाचं दर्शन कधीही घेऊ शकतो, म्हणून आम्ही थोडं उशीर आलो.
लोकसभेनंतर आता विधानसभेचं वार वाहू लागलेलं आहे. त्या पार्श्वभूमीवर लाडली बहीण योजना काढलेली आहे. तुम्ही देखील एक स्त्री आहात, या योजनेकडे कशा प्रकारे पाहता?
महिलांना सक्षम केलं पाहिजे. महिलांना परावलंबन करण्यामध्ये काही मतलब नाही आहे असं मला वाटतं. ही जी योजना आहे, चला महिलांचा विचार केला पण खूप उशिरा केला आणि फार तुटपुंजीची मदत आहे. ती मदत मोठ्या प्रमाणामध्ये मिळायला पाहिजे. म्हणजे वर्षातून बघा ना तुम्ही किती 18,000 रुपये होतात. त्या 18,000त खरं आजच्या जमान्यात काय होतं? तर त्याच्यापेक्षा नवीन युनिट्स महिलांच्या बचत गटांना अजून स्ट्रेंथनिंग केलं असतं, अजून मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना कमी दरामध्ये लोन उपलब्ध करून दिलं असतं, तर मोठ्या प्रमाणामध्ये सगळ्या गोष्टी झाल्या असत्या. पण नाही, त्यांनी आता हे चुनावी जुमले करायचा प्रयत्न केलेला आहे.
या ह्याच्यात SCचा निधी वळवला गेला आहे असे देखील बोललं जाते, त्यामुळे SC वर्ग कुठेतरी नाराज आहे, त्याचा फटका बसू.
अर्थकारण जे आपल्या महाराष्ट्राचं आहे ते अतिशय बिकट परिस्थितीमध्ये आहे. मोठे कर्ज महाराष्ट्र सरकारने घेतलेले आहे आणि आत्ता पैसे नसल्यामुळे ते अल्पसंख्याकांनी सोशल जस्टिस मिनिस्ट्रीचे जे काही पैसे आहेत ते सगळे इकडे वळते करतायत. ते खरं हा गुन्हा आहे, हा अलाउड नाही आहे. हे जर कोर्टात कोणी गेलं तर खूप मोठा धांदल त्या ठिकाणी होईल. तुम्ही तरतूद करायला पाहिजे आणि नंतर घोषणा करायला पाहिजे. तर यांनी घोषणा केली आहे आणि जे काही पैसे अवेलेबल आहेत ते वळत आहेत असं कळत आहे. अर्थ विभागाने देखील याच्यावर भरपूर सारं ऑब्जेक्शन घेतलेलं दिसत आहे. तर एकूणच आपण बघितलं तर हा चुनावी जुमला नक्की दिसतो.
आज काँग्रेसचे लाट आता सध्या लोकसभेनंतर महाराष्ट्रात वाहू लागलेले आहे. मग येणाऱ्या विधानसभेमध्ये काँग्रेसची भूमिका काय राहणार आहे, जागा वाटपाबाबत वगैरे काय?
काँग्रेस महाविकास आघाडी आणि काँग्रेस सगळे सोबत आहेत आणि महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही निवडणूक सामोरे जातो आहे.
महिला आणि बालविकास मंत्री होता. मग सध्या जर पाहिलं तर बालकांच्या शिक्षणाच्या बाबतीत आणि महिलांच्या अत्याचाराच्या बाबतीमध्ये संख्या वाढत चाललेली आहे. सध्याच्या शासनाच्या बाबतीमध्ये महिलांच्या बाबतीमध्ये नाराज असेल.
त्याच्याकडे कुठं सरकार लक्ष देत आहे ना? सरकार तर चुनावी जुमल्यांमध्ये बिझी आहे. तसंही हे जे सरकार आहे, 2.5 वर्ष हे सरकार चाललं, हे अनकॉन्स्टिट्युशनल आहे, असंवैधानिक आहे. त्यांनी ज्या प्रकारे पक्ष फोडले आणि ज्या प्रकारे ते तिथे सत्तेत बसले, हे कॉन्स्टिट्युशनली अलाउड नाही. अजूनही कोर्टामध्ये केसेस सुरू आहे. तर असंवैधानिक सरकार आहे आणि असंवैधानिकरित्या जे जे काय करता येईल ते सगळे हे करतायत. टक्केवारीचं सरकार या ठिकाणी आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये सरकारकडनं जर कामं करून घ्यायची असतील तर टक्केवारी त्या ठिकाणी पहिले मोजावी लागते. आता किती टक्के हे तर तुम्ही सत्तेत बसलेले त्यांनाच विचारा, पण मोठ्या प्रमाणामध्ये टक्केवारी इथं करतायत आणि अतिशय भ्रष्ट हे सरकार इथं बसलेलं आहे. महाराष्ट्राला अशोभनीय कृत्य या लोकांनी केलेले आहेत आणि त्याचं इलेक्शनमध्ये दिसेलच त्यांना.
प्रकाश आंबेडकरांचे आज पंढरपूर शहरात आरक्षण यात्रा येणार आहे, आरक्षण बचाव यात्रा येणार आहे.
गॅसचे दर
त्यांनी सर्व पक्षांना आव्हान केलं होतं की त्यांनी सहभाग नोंदवावा म्हणून. तुम्ही एक काँग्रेसचे नेता आहात, काय वाटतं?
आम्ही आमच्या पक्षासोबत आहे. महाविकास आघाडीमध्ये त्यांना आम्ही नेहमीच इन्व्हाइट करत असतो. त्यांना इन्व्हिटेशन नक्की आहे.
नाही, आरक्षणाबाबत काय वाटतं?
सध्या
आरक्षण बचाव यात्राच त्यांनी काढलेली आहे. रथ त्यांचा आज पंढरपूर शहरात दाखल होणार आहे. आरक्षणाबाबत तुम्हाला काय वाटतं?
नाही, मला नाही वाटत मी याच्यावर काही बोललं पाहिजे. ती त्यांची भूमिका आहे. आमची भूमिका काय आहे हे लोकांना माहितीच आहे.
2014 साली काँग्रेसच्या काळामध्ये महागाई वाढली म्हणून विरोधक का बोलत होते, पण आज जर बघितलं गेलं तर गॅसचे दर वाढलेले आहेत, पेट्रोलचे दर वाढलेले आहेत. त्याबाबत काँग्रेसची विरोधी पक्ष म्हणून काय भूमिका असणार आहे?
बघा, सर्वसामान्य लोकांना या सगळ्या गोष्टीचा त्रास होतोच आहे. आम्ही वारंवार त्या गोष्टी बोलतोच आहे. आता काँग्रेसच्या भूमिकेपेक्षा जनतेची भूमिका काय राहणार आहे उद्या तुम्हाला दिसणार आहे. जनतेची भूमिका महागाईच्या विरोधात काय होती हे लोकसभेमध्ये आपल्याला दिसलं आणि विधानसभेमध्ये देखील दिसेल.
विधानसभेमध्ये कोण आजी माजी आमदार संपर्कात आहेत का पक्षप्रवेशासाठी वगैरे? पंढरपूर, सोलापूर किंवा अन्य ठिकाणी?
लोकसभेच्या वेळेला मध्यंतरी काही काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आले होते, त्यावेळेस त्यांनी असा सूचक सल्ला दिला होता काही नेत्यांना की प्रोसेसमधून जावं लागतं. पण असे कोणी इच्छुक आहेत का की प्रोसेसमध्ये जाण्यासाठी किंवा प्रोसेसमध्ये
<laughs> नाही, मला त्याची काही कल्पना नाही. आणि काँग्रेस एक व्यापक पक्ष आहे, व्यापक विचाराचा आहे. ज्येष्ठ नेते पक्षाचे जे श्रेष्ठ आहेत, प्रदेशाध्यक्ष आहेत किंवा आमचे देशाचे अध्यक्ष आहेत, ते तो निर्णय घेतील. त्याच्यावर मी भाष्य केलं पाहिजे असं काही जरुरी नाही.
काही लोकांची घरवापसी झाली तर त्यांचं स्वागत असेल?
बघूया काय होतं ते.
धन्यवाद.
अर्थ खात्यानं असमर्थता दर्शवली निधीच्या बाबत, तर नेमकं काय चाललंय सर?
सरकारमध्ये जे काही पक्ष आहेत त्यांच्यामध्ये स्वतःमध्ये कोऑर्डिनेशन नाही आहे. एकीकडे मुख्यमंत्री लाडकी बहीण त्याला म्हटलं जातं. अर्थ खात्याने आणि अर्थमंत्र्यांनी ती डिक्लेअर केली. ते म्हणतायत ही लाडकी बहीण योजना आहे, त्यांनी मुख्यमंत्री नाव काढून टाकलेलं आहे. आणि भाजपचे जे उपमुख्यमंत्री आहेत ते म्हणतायत की आम्ही ती आणलेली आहे. तर त्यांच्यामध्ये आधी मोठा अभाव कोऑर्डिनेशनचा तिथे दिसतोय. खऱ्या अर्थानं अर्थ मंत्रालयाने जर ऑब्जेक्शन घेतलेलं आहे तर त्याच्यामध्ये नक्कीच गांभीर्याने बघितलं पाहिजे. महाराष्ट्राला आर्थिक तुटीच्या याच्यात तर नेत नाही आहे ना, आणि हा चुनावी जुमला तर नाही आहे ना, याच्याकडे नक्कीच या अँगलने बघितलं पाहिजे.
एक चांगली भूमिका महिलांबाबत आम्ही घेतली असताना स्वागत करत सुद्धा महाविकास आघाडीचे लोक टीका करतात, सावत्रभावाची भूमिका बजावतात असं भाजपवाले म्हणतात.
<laughs> असं काही नाही आहे. आम्ही सभागृहामध्ये त्यांना thank you म्हटलंच, पण त्यांचा इम्प्लिमेंटेशनचा जो विषय आहे, आता अर्थ खातं आम्ही तर चालवत नाही. अर्थ खातं त्यांच्यातलाच एक पार्टनर त्यांचा चालवतो आहे आणि अर्थ खात्याने जर ऑब्जेक्शन घेतलेलं आहे तर त्याच्यामध्ये काहीतरी तर आहे ना. म्हणजे आम्हाला असंच एवढंच वाटतंय की चुनावी जुमला हा नसावा, हा एक सातत्य ह्याच्यामध्ये असावं आणि पुढच्या काळामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये, खरं 18,000 वर्षाला म्हणजे खूप तुटपुंजी मदत होते, ही काही खूप मोठी मदत नाही आहे. तर त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे आणि महिलांचे दुसरे पण प्रॉब्लेम्स आहेत त्याच्याकडे बघत नाही. अंगणवाडी ताईचे पैशाची वाढ, अंगणवाडी ताईच्या पगाराची वाढ, आशाताईच्या पगाराची वाढ, जे परिचारिका असतात त्यांच्या पगारांची वाढ, त्याच्याकडे कोणी लक्ष देत नाही आहेत. ते उमेदच्या महिला एवढ्या मोठ्या सगळ्या एवढं आंदोलन केलं, त्यांच्या परमनन्सीमध्ये आणि त्यांच्या कन्सिस्टन्सी साठी कोणी काही करत नाही आहे. पण आता चुनाव है तो चुनावी जुमले आ रहे हैं.
मुख्यमंत्री पदाचा चेहराच महाविकास आघाडीकडे नाही आणि ते राज्य सत्ता मिळवण्याचं स्वप्न बघतायत. आमच्याकडे तसा चेहरा तर आहे, आम्ही एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली लढणार आहोत. अशा वेळी महाविकास आघाडीला यश मिळणं हे त्यांचा ओव्हर कॉन्फिडन्स आहे असं भाजपवाले म्हणतात.
आता भाजपवाल्यांना काय वाटतं ह्याच्यावर मी बोललं पाहिजे असं काही जरुरी नाही आहे.
मॅडम समोर समोर.
महाविकास आघाडी म्हणून आम्ही समोरे जातोय आणि समोरे गेल्यानंतर इलेक्शननंतर जे काही रिझल्ट्स येतील त्याच्यामध्ये आमचे सगळे नेते निर्णय घेतील.
अनिल देशमुखांनी परवा दिवशी आरोप केला की फडणवीसांचा त्यांच्यावर दबाव होता, उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेंबद्दल षडयंत्र रचलं.
अनिल देशमुख साहेब एक सच्चा कार्यकर्ता आहे, सेक्युलर विचारधारेचा आहे. ते जर घाबरले असते तर त्यांनी पण पक्ष सोडून जाण्याची भूमिका घेतली असती. त्यांना पण दबावतंत्र त्यांच्यावर पण वापरल्या गेले, पण ते नाही घाबरले. त्यांना वर्षभराच्या जास्त जेलमध्ये ठेवले, पण आढळलं काहीच नाही. 100 कोटीचा आरोप त्यांच्यावर लावला आणि मग त्यांच्यावर एक 1.5-1 कोटीचं काय त्यांनी FIR वगैरे करत असताना त्यांनी त्या गोष्टी केल्या. तर असं होत नाही ना. तुम्ही सगळ्या सरकारी यंत्रणेचा चुकीचा उपयोग करणार आणि चांगल्या नेत्यांना त्या ठिकाणी ब्लॅकमेल करून कणखर व्यक्तिमत्व आहे. खरोखर कौतुकच केलं पाहिजे. अच्छा सच्चा कार्यकर्ता आहे आणि उद्याही त्यांचं भविष्य चांगलंच आहे.
प्रकाश आंबेडकरांची आज आरक्षण बचाव यात्रा आहे.
येणाऱ्या
नक्की कुठलं आरक्षण बचाव करायचं त्यांना आहे असं?
ते त्यांना जर आपण विचारलं तर बरं होईल, मला विचारण्यापेक्षा.
कारण त्यांनी म्हणजे जे पक्ष आहेत सर्व राजकीय पक्ष, त्यांना आवाहन केले की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यायचं की नाही हे त्यांनी जाहीर करावं.
आता असं आहे, आम्ही महाविकास आघाडीमधून त्यांनी यावं असं आम्ही त्यांना नेहमीच इन्व्हाइट केलं.
काँग्रेसची भूमिका काय असणार?
शेवटी सेक्युलर फोर्सेस एकत्र आले पाहिजे, हा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे, पण ते नाही येत.
विधानसभेला किती जागा येतील? काल आशन मुश्रीफ म्हणाले की आमच्या 165 जागा येतील.
हां,
महाविकास आघाडीचा काय अंदाज आहे तुमचा? आपण ज्येष्ठ नेते आहात काँग्रेसचे,
महाविकास आघाडी सत्तेत येताना मला दिसते.
घे गरम
त्यामागची कारणं काय असतील?
गरम घे.
त्याच्या मागची कारणं अशी आहेत की जी कारणं लोकसभेमध्ये होती तीच कारणं इथे आहेत. हे जे युतीमध्ये आहे हे असंवैधानिकरित्या सरकार यांनी बनवलेलं आहे. एका एका आमदाराला 50-50 कोटी रुपये देऊन फोडलेलं आहे. खोके सरकार यांना म्हणतात. हे जग जाहीर आहे ना. तुम्ही आता इलेक्शन झाले म्हणून काहीही कराल आणि काही करायचा प्रयत्न कराल, काही चुनावी जुमले आणाल, याचा अर्थ असा नाही आहे की लोक विसरलेत. ये जनता है, ये सब जानती है. तो सरकार महाविकास आघाडी की आ रही.
BR सबसे तेज न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.